Okay, let's go.
किती झाले रे?
20.
किती झाले?
20.
20 झाले का? आपण मागच्या 100 पर्यंत शिकलो होतो का? शिकलो होतो ना? आता बघा पुढे आपण कसं करणार आहे. आता तुम्ही सिरियल वाईज 11 ते 20 पर्यंत जोडले. मागे आपण 1 ते 10 पर्यंत जोडले, त्याला 0 लावला, शेवटी शेवटी 0 लावला आणि काय झाले? 100 झाले. आता 100 पासून पुढे इथं 0 लावला, किती झाले रे?
1100.
नाही सर, 100.
110.
110,
112.
112.
120.
120.
130. 140. 150. 160. 170. 180. 190. 200.
शिकलो का 200 पर्यंत? सिंपल आहे ना? येईल ना असं करता? शिकलो ना 200 पर्यंत?